नमस्कार मित्रांनो, मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, वेदना वेदना ही माणसाच्या आदिम काळापासून सोबत आहे. खरं म्हणजे वेदना आहे म्हणूनच सुख आहे. सुखाची जी त्याला अनुभूती होते, जो आनंद होतो तो वेदनेमुळे होतो. पण वेदनेला एक सीमा असते. कुणाच्या तरी आयुष्यामध्ये आयुष्यभर वेदना येते आणि त्यांचं आयुष्यच जणू काही नासून जाते, वेदनामय होऊन जाते. वेदनेचाही अंत पाहावा एवढी वेदना त्यांच्या आयुष्याला वेदनामय करून जाते, जीवाचा कडेलोट करून जाते. अशी ही काही वेदना प्रशांत पनवेलकर यांनी शब्दबद्ध केलेली आहे, कविताबद्ध केलेली आहे. मित्रांनो, काव्यवेध या काव्यसंग्रहातील जे की मराठी फर्स्ट इयरला, मराठी साहित्य या विषयाच्या बी.ए. फर्स्ट इयरला पहिल्या सेमिस्टरला अभ्यासक्रमाला लागलेली आहे. वेदना, वेदना, भळभळ वाहणारी वेदना, रक्त निघते तीच वेदना होत नाही, तर ज्याला मुक्का मार म्हणतो, ज्याला तोंड दाबून बसलेला मार म्हणतो, तीही वेदना होते. खरं म्हणजे ही वेदना तर आधीच अधिकच भळभळ करणारी असते. जन्मापासून तर मरेपर्यंत, मेल्यानंतर ही कर्जाचा डोंगर मुलांच्या डोक्यावर ठेवेपर्यंत जी वेदना असते, ज्यांची वेदना असते ती शेतीची वेदना असते, शेतकऱ्यांची वेदना असते, इथल्या कष्टकऱ्यांची, कामगारांची वेदना असते. कशी आहे वेदना शेतकऱ्यांची? ही वेदनामय, हे वेदनामय जगणं या वेदना या कवितेमध्ये प्रशांत पनवेलकर यांनी मांडलेलं आहे. खरं म्हणजे मित्रांनो, गांधी विनोबांच्या पवित्र भूमीमध्ये म्हणजेच वर्धा या जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांनी अनेक कविता संग्रह निर्माण केलेले आहे. त्यामध्ये पूर्वा आणि नवा पेटता काकडा असे दोन कविता संग्रह त्यांचे प्रकाशित झालेले आहे. अनेक मासिकांमधून, प्रतिष्ठित मासिकांमधून त्यांनी सतत लेखन केलेलं आहे. नव्या जाणीवेचा, शेतकऱ्यांच्या मुसीतून निर्माण झालेला हा कवी शेतकऱ्यांची वेदना डोळ्याने पाहतो आहे, अनुभवतो आहे आणि ते अनुभवलेलं जगणं, वेदनामय जगणं आपल्या कवितेमध्ये शब्दबद्ध करतो आहे. प्रशांत पनवेलकर आपल्या कविता, आपल्या वेदना कवितेमधून शेतीचं आणि शेतकऱ्याचं दुःख कसं आहे, कसं आभाळभर झालेलं आहे हे सांगताना ते म्हणतात की शेती वेदनेचा पूर, शेती म्हणजे वेदनेचा पूर आहे. मित्रांनो, पूर म्हणजे जे नदीपात्रामध्ये जे पाणी असतं त्याच्यामध्ये कितीतरी भर पडते, पाऊस येतो, भळभळ भळभळ मुसळधार पाऊस वाहतो आणि त्या पावसामुळे त्या नदींना पूर येते, दोन्ही कडा भरून ती नदी वाहते, त्याला आपण पूर म्हणतो, महापूर म्हणतो. शेती म्हणजे काय? शेती म्हणजे वेदनेचा महापूरच आहे. ज्या पद्धतीने नदीला पाण्याचा महापूर यावा त्या पद्धतीने शेती म्हणजे वेदनेचा महापूर आहे. मित्रांनो, शेतीचा इतिहास पाहिला, शेतकऱ्याचा इतिहास पाहिला तर आज ज्या पद्धतीने प्रशांत पनवेलकर शेती हे वेदनेचा महापूर म्हणतात, तर प्राचीन काळापासून शेती हे वेदनेचा महापूरच होता का? शेतीकडे आज ज्या पद्धतीने तिरस्काराने, वंचिताने पाहिलं जातं, तीच हीनता, तीच तिरस्कारणीय दृष्टी किंवा हलाखीची दृष्टी शेतीकडे होती का? शेतीकडे पाहण्याची ही दृष्टी होती का? तर नाही. एक काळ असा होता की शेती ही सर्वश्रेष्ठ होती, व्यवसाय हा मध्यम होता आणि नोकरी ही कनिष्ठ होती. जमाना बदलला, काळ बदलला आणि नोकरी ही श्रेष्ठ झाली, व्यवसाय तसाच राहिला मध्यम, शेती मात्र कनिष्ठ झाली. शेती पिकत नाही, पिकलेला माल विकला जात नाही, जेव्हा माल तयार होतो तेव्हा भाव मिळत नाही, बेभाव विकावा लागते. आणि शेतकरी उद्याचा दिवस निघेल त्या आशेवरच तो जगतो आहे, पण त्याची आशा कधी पूर्ण होत नाही. फाटका संसार तो आयुष्यभर आपल्याला लपेटून घेतो आणि त्यामध्येच जगतो. शेतकरी हा व्याजामध्ये जन्माला येतो, सरळ व्याजात वाढतो आणि चक्र वाढ व्याजात मरतो. मोठे मोठे कारखानदार आपल्या मुलांसाठी काय सोडून जातात, तर मुलांसाठी प्रचंड संपत्ती आणि वारसा सोडून जातात. शेतकरी काय सोडून जातो? शेतकरी मरतानाही आपल्या मुलाच्या डोक्यावर वारसा म्हणून कर्ज सोडून जातो. कफल्लक जगणं, दारिद्र्याचं जगणं सोडून जातो. ही वेदनामय परिस्थिती, वेदनामय स्थिती शेतकऱ्यांची प्रशांत पनवेलकर आपल्या वेदना या कवितेमध्ये मांडतात. शेती म्हणजे वेदनेचा पूर, दिसे डोळियात पूर, प्रत्येकांच्या डोळ्यामध्ये जणू काही पूर दिसतोय, वेदना आणि वेदनाच. नेली सावली थेंबानी किती वाहवत दूर. सावली, सावली म्हणजे आसरा, आसरा, एक निवांतता, एक स्वस्थता, ती सावलीच थेंबांनी नेलेली आहे. हे थेंब कशाचे आहे? हे आभाळाचे थेंब आहे. थेंबच पडत नाही, शेतीच पिकत नाही आणि म्हणून आभाळातून थेंब पडत नाही पावसाचे, म्हणून कारण शेतकऱ्याचं जगणं या पावसाच्या थेंबांवर आहे आणि थेंबच पडत नाही, पाऊसच पडत नाही, म्हणून आता शेतकऱ्यांच्या डोळ्यांमधून थेंब पडत आहेत. ते अश्रू आहे, ते दुःखाश्रू आहे आणि म्हणून या दुःखाने कधी कधी त्या त्या पावसाच्या थेंबाने, आणि तो थेंब पडत नाही म्हणून दुःखाच्या त्या डोळ्यातील अश्रूंनी, थेंबांनी सावली नेलेली आहे, स्वस्थता नेलेली आहे. त्याच्या जीवनामधलं एक आनंद नेलेला आहे, सुख समाधान हरवून गेलेलं आहे. किती वाहवत दूर, म्हणजे सावली थेंबांनी पळून नेलेली आहे, दूर दूर नेलेली आहे. कितीतरी वर्षापासून शेतकऱ्यांच्या घरामध्ये सुख चैन दिसतच नाही. दुसऱ्या कडव्यामध्ये ते म्हणतात की वेशीवर पसरला, वेशीवर पसरला धार धार काटे सडा, अभंगाशी सावलीला. वेशीवर पसरला धार धार काटे सडा, अभंगशा सावलीला गेला शिवेवर तडा. वेशीवर पसरला, वेश जिथे त्याचं गाव संपतंय त्या वेशीवर काट्यांचा सडा पसरलेला आहे. त्याचं एक कुंपणामध्ये जीवन आहे, एक ठरलेलं जीवन आहे. जेव्हा तो जीवन तोडू पाहतोय, जीवनाच्या पलीकडे जातोय, जाता येत नाही, कारण त्याला मर्यादा रोखून दिलेली आहे. शेतकऱ्याला अनेक मर्यादा आहे, तो तेवढ्यामध्येच त्याला करावं लागतं. त्याच्या पलीकडं त्या कुंपण घातलेलं आहे, त्याच्या जगण्याला एक सीमारेषा आखून दिलेली आहे, त्याच्या पलीकडं त्याला जगता येत नाही, जाता येत नाही. जातो म्हटलं तर प्रचंड काटे आहे. वेशीवर पसरला धार धार काटे सडा, काट्यांचा सडा पसरलेला आहे. आता हे काटे काय आहे? तर दुःख आहे. दुःख कोणतं आहे? पैसा नसण्याचं दुःख आहे. मुलं शिकत नाही, त्यांना पैसा पुरत नाही याचं दुःख आहे. आणि पैसा नसला की घरामध्ये बऱ्याचदा पैसा जरी पूर्णतः आवश्यक नसला तरी बऱ्याचदा पैसा नसला की घरामध्ये भांडणं होतं. 18 विश्व दारिद्र्यामध्ये तो पोळतो आहे आणि याच्यापेक्षा उन्नत जीवन त्याला करताच येत नाही, कारण वेशीवर सुद्धा काट्यांचा सडा आहे. दुःखच दुःख, दुःखच दुःख आहे. वेस त्याला कधी ओलांडता येत नाही. आणि अभंगशा सावलीला गेला शिवेवर तडा. सावली अभंग आहे, ती भंगत नाही आहे, पण सावली म्हणजे सुख, पण ते सुखाला सुद्धा एक तडा गेलेला आहे, वेशीवरच तडा गेलेला आहे. आपलेच लोक, कारण वेशीपर्यंत आपलेच लोक असते, आपलेच लोक त्याला मागे पाय ओढते आहे आणि आपल्याच माणसांमुळे तो मागे राहतो आहे. हे सगळे शेतकरीच आहे. शेतकऱ्याला आपलेच सरकार भाव देत नाही, आपलाच कोणतरी व्यापारी असतो तोही भाव देत नाही. बरोबर शेतकऱ्याचा माल निघाला की भाव पाडतात. वेशीवर तडा, आपल्याच वेशीवर तडा गेलेला आहे, त्याला पलीकडे जाऊ देत नाही. ही वेदना शेतकऱ्यांच्या जीवनामधली वेदना, एकतर पिकत नाही, पिकलं तर विकत नाही, ही वेदना प्रशांत पनवेलकर वेदना या कवितेतून मांडतात. मित्रांनो, पुढे काय म्हणतात ते? पुढे असं म्हणतात की पीक पाणी करपलं गेल्या सावल्या वाळून, सावल्या वाळून गेलेल्या आहे. मित्रांनो, यांच्या प्रत्येक कडव्यामध्ये सावली हा शब्द आलेला आहे. सावली म्हणजे सावली कोणतरी धरायची असते, म्हणजेच मोठ्या माणसांच्या आधारानं यांना जगवायचं असते, वाढवायचं असते, पण यांच्यावर कोणीच सावली धरणार नाही आहे.
अभंग अशी सावली सुद्धा तुटून गेलेली आहे, फुटून गेलेली आहे, ती नाशवंत झालेली आहे, ती संपलेली आहे. कारण यांच्यावर सावली धरणारा कोणीच नाही आहे. यांच्यामधून कोणतरी शिकतोय, तो पुढे जातो, मोठा होतो आणि संबंध तोडून टाकतो. यांना मतं मागणारे, हात जोडणारे माणसं एकदा सत्तेत बसतात आणि पुन्हा पुन्हा ते यांना विसरून जातात. कोणताच माणूस यांचे प्रश्न संसदेमध्ये, विधानसभेमध्ये मांडत नाही, जीवापासून मांडत नाही, त्यांच्यासाठी तीळ तुटत नाही, त्यांच्यासाठी भांडत नाही, सोडलेला आहे. सावली कोणीच धरत नाही. आणि म्हणून ते म्हणतात की पीक पाणी करपलं, करपून गेलं पीक पाणी. कारण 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 त्या पिकासाठी त्यांच्याकडे पैसे नाही आहे, लावायला पैसे नाही आहे, वेळेवर नाही आहे. कारण मित्रांनो, प्रचंड गरिबीमध्ये हे शेतकरी असतो. म्हणजे ते एका कवितेमध्ये असं म्हटलं जातं की उडीद गेले मुंग गेले, उडीद गेले मूंग गेले आस आता पुढची, उडीद गेले मूंग गेले आस आता पुढची, निंदनाच्या फेऱ्यासाठी ज्वारी विकली घरची, ज्वारी विकली घरची. मित्रांनो, समजू नको ढगा तू साधे सुधे बियाणे, मी पेरले चोचीतल्या बियांचे दाणे, आबेद शेख म्हणतात. मित्रांनो, हे जो शेतकरी आहे ना, तो आपलं रक्त नव्हे आपलं जीवनच त्या शेतीमध्ये ओततो आहे. आपली भाकरी ज्याच्यावर जगायचं आहे ती भाकरी मोडून, ती ज्वारी विकून तो निंदन करतो आहे. आयुष्यभर घाम गाळतो आहे, आयुष्य अख्खा पैसा त्या मातीमध्ये टाकतो आहे. शेतकरीच हा एकमेव प्राणी असा असेल की पैसा मातीमध्ये टाकतो आहे. पण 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 माती सुद्धा त्याला काही देत नाही आणि दिलंय, भरभरून दिलंय, तर बाकी लोक त्याचं पीक करपून टाकतात, त्याचं उभं आयुष्यच करपून टाकतात. ऐन वेळेवर भाव पाडले जातात. पीक पाणी करपलं, गेल्या सावल्या पळून, आपले आपले म्हणता म्हणता त्या सावल्या सुद्धा, ते आधार सुद्धा पळून गेले. काच काय पडल पदरी, देवा उजेड माळून. देवा, हा माणूस मग याला आधार कोणाचा आहे? हा देवाला विनंती करतो आहे की देवा, तू आमच्या माळरानावर उजेड पाडून काय मिळवलं? अरे ज्याला पाहिजे नाही, आंधळा मागतो एक डोळा आणि तू देतो दोन डोळास. ज्याला पाहिजे नाही, ज्याच्याकडे प्रचंड पैसा आहे त्याला आणखी तू श्रीमंत श्रीमंत करतो. ज्याच्याकडे अन्नाच्या राशी पडलेल्या आहे त्यांची कोठारे भरतो. ज्याच्याकडे कपड्यांचा खच पडलेला आहे त्यांचं घर भरून टाकतो कपड्यांनी. ज्यांना नाही पाहिजे त्यांना त्यांच्यावर लक्ष्मी उदार होते. आम्हीच मात्र, आम्हीच का असे भिकारी राहिलो? आम्हालाच तू असा का बरं भिकारी ठेवतोय? देवा देवा, उजेड का बरं तू आमच्या जीवनामध्ये करतोय? असा भकासपणा का बरं आणतोय? ही प्रार्थना वजा विनंती शेतकरी देवाला करतो आहे. मित्रांनो, पुढे ते असं म्हणतात प्रकाश पनवेलकर की बोचे चाहुलीच्या नोंदी, बोचे चाहुलीच्या नोंदी, मना घोर करी घर, येता दोरामध्ये जीव पडले सावलीला दर. माणूस का आत्महत्या करतो? आत्महत्या करण्याचा कुणाला इथे शौक आहे का? ही काय गंमत आहे का आत्महत्या करणं? मित्रांनो, माणसं का आत्महत्या करत असेल? शिकलेले करतात, अशिक्षित करतात, अर्धशिक्षित करतात, सुशिक्षित करतात. का माणूस आत्महत्या करतो? खरं म्हणजे आत्महत्या करणाऱ्यांचं प्रमाण हे शेतकऱ्यांचं अधिक आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तरीही त्याच्या गळ्यामध्ये फास का? का आत्महत्या करतो तो? पुन्हा तर जीवन भेटत नाही, पुनर्जन्म कोणी सिद्ध केलेला नाही. एकदाच जन्म भेटतो, याच जन्मामध्ये आनंदानं मरेपर्यंत जगायचं असतं, चांगलं जगायचं असतं, तरीही तो आत्महत्या का करतो? कदाचित कदाचित जगण्याचं एवढं दुःख होत असेल की त्याला एकदा मरणं फार सुखाचं वाटत असेल. का माणसाला दुःख आहे? आयुष्यभर त्याला दुःख का आहे? तर ज्यांनी सावली धरायची त्यांनी सावलीच पडून नेलेली आहे. आणि म्हणून येता दोरामध्ये जीव पडे सावलीला दर, सावलीला दर पडून गेली आहे, दरी पडून गेलेली आहे, त्याला भेग पडून गेलेली आहे, तो अभंग असणारी सावली आता भंगून गेलेली आहे. काय करणार, काय करणार? पोटाची भूक लय वंगाळ असतं, माणसाला काय बी करायला लावतं, त्याचं पोटच भरत नाही. वास्तविक पाहता टिचभर पोट आहे, पण टिचभर पोटासाठी तो राब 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 रात्र दिवस राबतो, तरीही मात्र इथे सावलीमध्ये बसणारे मदमस्त माणसं, सत्ताधीश राजकारणी माणसं त्याची भाकरी पळवून नेतात. ही वेदना शेतकऱ्यांची ही बऱ्याच युगापासून असलेली वेदना प्रशांत पनवेलकर अगदी मोजक्या शब्दामध्ये अभंगाच्या स्वरूपामध्ये ते व्यक्त करतात. पुढे ते म्हणतात की ओल ढगामध्ये नाही, ढग सुद्धा बेमान झालेले आहे. ओल ढगामध्ये नाही छळे मनास काहूर, कसे जगेल शिवार शेती वेदनेचा सूर. ढगामध्ये सुद्धा वेदना आहे. आता ढग कोण आहे? कविता आपण म्हटलं की कविता निव्वळ शब्दांतून बोलत नाही, तर कविता ही प्रतिमांतून बोलते. आता ढग कोण आहे? ज्या ढगांनी साऱ्यावर आच्छादून जावं, ज्या ढगांनी साऱ्यावर पावसाची बरसात करावी, एका सुगंधाची बरसात करावी, एका वर्षेची बरसात करावी, एका नव्या जीवनाची बरसात करावी, ते ढगच ज्यांच्या आधाराने शेतकऱ्याने जगावं, ते ढगच ढगच आता बेमान झालेले आहे. ओल ढगामध्ये नाही, ढगामध्ये सुद्धा ओल राहिलेली नाही. शेतकऱ्याबद्दल कोणालाच कणव राहिलेली नाही आहे. शेतकरी एकीकडे शेतकऱ्याला खूप नटवले जाते, सजवले जाते, खूप मोठं केलं जाते, जगाचा पोशिंदा पोशिंदा असे शब्दांचे महापूर आणले जाते, पण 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 त्याच्या जगण्याला कोणीच सहाय्यभूत ठरत नाही. ढग सुद्धा आता बेमान झालेले आहे. ओल ढगामध्ये नाही, छळे मनास काहूर. मनामध्ये काहूर उठलेला आहे की जगायचं तर कोणाच्या भरोश्यावर जगायचं. ज्याला आपले आपलं म्हणतो ते सुद्धा आपल्याकडे पाठ फिरवतात. जो गरीब असतो त्याचा कोणीच वाली नसतो. ज्यांच्याकडे लक्ष्मी आहे त्यांच्याकडे रांग असते, त्यांच्याकडे मागे पुढे फिरणारे लोक असते, पण इथला शेतकरी हा कंगाल आहे, की कंगाल आहे, तो दारिद्र्य आहे आणि म्हणून त्याच्याकडे सगळ्यांनीच पाठ फिरवलेला आहे. वापर सगळेच करतात, पण मात्र त्याच्या उपयोगात कोणीच पडत नाही. ही खंत, ही वेदना प्रशांत पनवेलकर यांनी मांडलेली आहे. कसा जगेल शिवार, शेती वेदनेचा पूर, शेती वेदनेचा सूर. कसा जगेल शिवार? शिवार म्हणजे एक असा मर्यादित टापू नाही मित्रांनो, शिवार म्हणजे हे विश्व आहे. कसं जगेल जर शेती हा वेदनेचा सूर झाला आणि वेदना आहे म्हणून सगळ्यांनी शेती करणं सोडून दिलं तर शिवार कसं जगेल, हे जग कसं जगेल? कारण जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे. माणसाने कितीही अचाट पैसा कमावला पण माणसाला जगण्यासाठी पैसा कामाचा नाही तर अन्नच कामाचा आहे. आणि अन्नाची उपज ही कारखान्यातून होत नाही तर मग मातीतून होते, आणि मातीतून उपज करणारा कारखानदार नाही तर शेतकरी आहे. आणि म्हणून शेतकरी जगला तरच शेती जगेल, आणि शेती जगली, शेतकरी जगला तरच विश्व तरेल. हा असा सहसंबंध या ठिकाणी वेदना कवितेतून प्रशांत पनवेलकर अत्यंत समर्पक शब्दांमध्ये व्यक्त करतात. धन्यवाद.